एक घर इवलसं, प्रेमानं थाटलेलं, सुखदुःख सगळं काही एकत्र वाटलेलं. घर म्हणजे एक सुंदर स्वप्न. घर म्हणजे केवळ घर नसतं, असल्या जरी चार भिंती तरी जगण्यासाठी विणलेलं सुंदर स्वप्न असतं. आपलंही स्वतःचं असं हक्काचं घर असावं हे प्रत्येकाला वाटतं. कुणी जमीन घेऊन त्या जागेवर घर बांधतं तर कुणी विविध घरकुल प्रकल्प यांच्या माध्यमातून आपलं घराचं स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करतं. मंगळवार नऊ एप्रिल दोन हजार चोवीस गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर श्री गार्वी पार्कच्या टू बी एच के आणि three B H K flats बांधकामाचा भूमिपूजन सकाळी नऊ वाजता सोहळा फ्लॅट नंबर दोन, सर्वे नंबर एकोणावीस ऑब्लिक तीन ब, खर्जुल नगर, हनुमान मंदिराजवळ, चेहडी पंपिंग, नाशिक रोड, पूर्व नाशिक या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. याबाबत अधिक माहिती NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीशी बोलताना श्री गणेशा इन्फ्रास्ट्रक्चर बिल्डर्सचे संचालक गणेश खर्जुल यांनी दिली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी श्री गणेशा इन्फ्रास्ट्रक्चर बिल्डर्स परिवाराचं अभिनंदन करत भावी वाटचालीस यावेळी शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, माझं नाव गणेश पोपटराव खर्जुल. श्री गणेशा इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून गेल्या तेरा वर्षापासून मी नाशिक रोड, जेल रोड, नाशिक, चेडी, खर्जुलमाळा या परिसरात अनेक रे रेसिडेन्शियल कमर्शियल प्रोजेक्ट केलेले असून आज गुढीपाडव्याच्या मुहूर्तावरती मी नवीन श्री गार्वी पार्क म्हणून रेसिडेन्शियल प्रोजेक्टचं सुरुवात केली. श्री गार्वी पार्कमध्ये टू बी एच के आणि थ्री बी एच के असे लक्झराईज फ्लॅट असून या ठिकाणी सर्वांना अलॉटेड अशी पार्किंग आहे. या प्रोजेक्टचं वैशिष्ट्य म्हणजे येथे सर्व ग्राहकांना चांगल्या प्रकारच्या सोयीसुविधा मिळणार असून हा माझा तेरावा प्रोजेक्ट आहे. तरी नाशिक रोड परिसरातील सर्व नागरिकांनी या प्रोजेक्टवर एकदा व्हिजिट करून याची माहिती घेऊन आपण या ठिकाणी अवश्य येऊन एकदा भेट द्यावी. सर्व नागरिकांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. या प्रोजेक्टचा पत्ता चेडी पंपिंग, हनुमान चौक, खर्जुल नगर येथे असून आपण या ठिकाणी.
नाशिक रोड शहरामध्ये शहराची उंची वाढवण्यासाठी अनेक बिल्डर चांगल्या पद्धतीनं प्रयत्न करत असतात. त्यामध्ये आमचे मित्र गणेशजी खरजुले यांच्या श्री गणेशा इन्फ्रास्ट्रक्चरच्या फर्मच्या माध्यमातून श्री गार्वी पार्क ह्या नवीन वास्तूचं भूमिपूजन इथं आत्ताच संपन्न झालं. त्यांनी खरं तर म्हटलं तर याच्या अगोदरही खूप चांगल्या चांगल्या इमारती बनवलेल्या आहे आणि लोकांना फक्त घरं न देता घरांसोबत त्यांना लोकांना ज्या गरजेच्या सुविधा असतात त्या सुविधासुद्धा त्यांनी इतर अम्युनिटीच्या माध्यमातून दिलेल्या आहे. त्यांच्या ह्या श्री गार्वी पार्क ह्या इमारतीला, या वास्तूला आम्ही मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शुभमुहूर्तावर गणेशा इन्फ्रास्ट्रक्चरच्या वतीनं या ठिकाणी गार्वी पार्क या नवीन वास्तूचा शुभारंभ आज या ठिकाणी होत आहे. गणेशा इन्फ्रास्ट्रक्चरच्या वतीनं गेल्या वीस वर्षापासून शहरामध्ये अनेक प्रोजेक्ट केले, लेआउट केले आणि ग्राहकांना खूप अशा सुविधा त्यांनी दिलेल्या आहे. अतिशय चांगलं असं नाव त्यांचं या क्षेत्रामध्ये आहे. अनेक प्रोजेक्ट त्यांनी केलेले आहेत. या ठिकाणी सर्व सुविधायुक्त अशी वास्तू ते ग्राहकांना देणार आहेत. मी त्यांना या प्रोजेक्टसाठी शुभेच्छा देतो.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.